नमस्कार, Rupali indian foodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर गृहिणींना पडलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे रोजच्या जेवणात भाज्या काय बनवायच्या? तसेच tiffin ला असो किंवा मुलाच्या डब्याला रोजच आपल्याला प्रश्न पडतो. तर आज मी काही अशा सिंपल सुक्या भाज्या बनवलेल्या आहे, अगदी झटपट तयार होणाऱ्या, जे मुलंही आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता recipiला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली भाजी आपण बघणार आहोत pattakobiची. त्यासाठी मी इथे pattakobiची काही आडवे थोडेसे उभे असे काप करून घेतले आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये थोडंसं 2-3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि हे छान तळतळलं की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेला लसूण. लसूण तुम्ही हवे असल्यास थोडासा ठेचूनसुद्धा घेऊ शकता. मी इथे त्याचे थोडेसे बारीक काप करून घेतले आहे, हे सुद्धा छान लागतात. आता हे आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता इथे छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालणार आहे मी. तुम्ही हव्या असल्यास त्यामध्ये लाल तिखट देखील घालू शकता. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपला जो लसूण आहे, मिरच्या ह्या छान झाल्या पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित यामध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी हळद घालतीये. सोबतच घातले आहेत मी 2 मोठ्या साईजचे बारीक कापलेले टोमॅटो. हे आपल्याला आता याच्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले की आपल्याला लगेच त्याच्यावर घालायची आहे बारीक कापलेली pattakobi. pattakobiच्या भाजीमध्ये मसाला वगैरे घालायची गरज नाहीये. इथे मी मसाला घातलेला नाहीये. मसाला न घालताच या भाजीची टेस्ट खूप छान होते. तर इथे सगळी pattakobi मी घालून घेते आणि छान हे यामध्ये मिक्स करून घेऊ. तर व्यवस्थित यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं आहे मी थोडंसं आणि हे परत एक वेळा छान मिक्स करून घेऊ. आता pattakobiची भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट झाकण ठेवून छान शिजू द्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण pattakobiमध्येच भरपूर असं पाणी असतं, ते त्याच्या पाण्यामध्ये छान शिजते. तर आता इथे तुम्ही बघू शकाल 7-8 मिनिट झाले, आपली जी pattakobiची भाजी आहे छान शिजलेली आहे. यावर बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ आणि एक वेळा छान मिक्स करून घेऊ. तर इथे मस्त आपली pattakobiची भाजी तयार आहे. एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. तर एकदम झटपट आणि सिंपल अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता पुढची भाजी आपण बघणार आहोत ती आहे कारल्याची. त्यासाठी इथे मी कारल्याचे काही बारीक असे काप करून घेतले आहेत. जे कोवळे कारले आहेत त्याला मी तसंच ठेवलं आहे आणि जे मोठे काप आहेत त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी काढून घेतल्या आहेत. स्पेशली त्यामध्ये ज्या बिया असतात त्याने भाजी थोडीशी कडवट होते म्हणून त्या काढून घ्यायच्या. आता एका पॅनमध्ये तेल घातलं आहे मी 2-3 चमचे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, सोबतच घालायचं आहे थोडंसं जिरं. आता हे छान आपल्याला यामध्ये होऊ द्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे बारीक कापलेला लसूण. हा सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि सोबतच घालायचं आहे इथे 2 मी मोठ्या साईजचे कांदे घेतले कापून बारीक, ते घातले आहे. हे आता आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत.
आता आपला कांदा थोडासा परतून झाला आहे, जास्त परतू द्यायचा नाही आहे. त्यामध्ये आपण जे कारल्याचे काप केले होते ते घालून घ्यायचे आहे, कारण मग कारलं शिजायला वेळ लागते, त्यासोबतच कांदासुद्धा होऊन जातो. तर थोडीशी हळद घालायची आहे, यामध्ये छान मिक्स करून घेऊ. सोबतच त्याच्यावर घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ घालून घेतल्याने आता आपले जे कारले आहे पटकन शिजतात, मिठाने त्याला छान पाणी सुटतं आणि याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही आहे. हे छान मिक्स करून आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट छान होऊ द्यायचे आहे. तर बऱ्याचदा गृहिणी काय करतात, कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी जेव्हा आपण कारल्याचे काप करतो त्यावर ते मीठ घालतात आणि त्याला त्यानं पाणी सुटतं आणि ते पाणी मग त्यातलं छान पिळून काढतात आणि कारलं हे कडू होत नाही. पण असं केल्यामुळे कारल्याचा जो पौष्टिकपणा आहे तो निघून जातो, म्हणून तसं करू नका. तसं केल्याने कारल्याची भाजी मग खाल्ली आणि न खाल्ली काय सारखंच आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकाल आपले जे कारले आहे छान शिजलेले आहेत. याच्यावर थोडंसं लाल तिखट घालून घेऊ, सोबतच थोडासा अर्धा चमचा गरम मसाला आणि हे छान एक वेळा मिक्स करून घेऊ. तर इथे छान आता यामध्ये हे मिक्स करून घेऊ. आपली ही कारल्याची भाजी छान शिजलेली आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी भाजलेल्या दाण्याचं कूट घालत आहे. 2 ते 3 चमचे छान यामध्ये कूट घालून घेतलं आहे मी. हा आवडीनुसार आहे, तुम्ही तशी पण भाजी ठेवू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर दाण्याचं कूट घालू शकता. आता इथे छान यामध्ये हे मिक्स करून घेऊ. तर इथे मस्त आपली कारल्याची चमचमीत अशी भाजी बनून तयार झालेली आहे. अगदी सुकी भाजी आहे, तुम्ही टिफिनवर सुद्धा देऊ शकता किंवा रोजच्या जेवणात घरीसुद्धा बनवू शकता. मस्त कोथिंबीर त्याच्यावर घालून घेऊ, परत एकदा छान मिक्स करून घेऊ. तर मस्त कारल्याची भाजी बनवून तयार आहे. आता आपल्याला पुढची भाजी बनवायची आहे, तर ती आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी इथे मी बटाट्याचे थोडेसे बारीक गोलसर काप करून घेतले आहे आणि ते पाण्यामध्ये टाकले आहेत, नाहीतर ते मग काळे पडतात. तर इथे आता एक पॅन गरम केलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तपलं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडलं की आपल्याला त्याच्यावर आपण जे आलूचे बारीक काप करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. हे आपल्याला तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायचे आहेत. हे सर्व आपण यावर घालून घेऊ आणि छान तेलामध्ये परतून घेऊ. तेलामध्ये परतून घेतल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. थोडेसे ब्राऊन होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. थोडेसे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे परतवायचे आहे. तर इथे छान मी यामध्ये छान मिक्स करून घेते, हे परतून घेते. तर आता तुम्ही बघू शकाल इथे छान आपले जे आलू आहे परतून झाले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. हे छान परतून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद, सोबतच घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालतीये मी त्याच्यामध्ये आणि या भाजीला आणखीन थोडीशी टेस्ट येण्यासाठी मी घालतीये थोडीशी अगदीच पाव चमचा त्याच्यामध्ये मी आमचूर पावडर घालतीये. याने खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. आता हे सगळं आपण छान यामध्ये मिक्स करून घेऊ. तर व्यवस्थित हे सगळं छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं. खूप सिंपल आणि साधी सोपी आणि टेस्टी अशी भाजी आहे ही. तर इथे तुम्ही बघू शकाल आपली जी आलूची भाजी आहे ही छान बनून तयार झालेली आहे. वरतून छान असा बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ.
तर डब्यासाठी खूप झटपट तयार होणारी ही भाजी आहे. चला तर आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर इथे मस्त अशी सिंपल झटपट डब्यासाठी भाजी तयार आहे. आता आपण पुढची भाजी बघणार आहोत. तर इथे मी छान अशी फ्रेश मोड आलेली matki घेतली आहे. आता आपल्याला matki ची भाजी बनवायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. सोबतच त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला लगेचच त्याच्यावर घालायची आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट. तर इथे तुम्ही हवं असल्यास लसूण थोडासा बारीक कापून देखील घेऊ शकता. मी इथं पेस्ट केलेली आहे. या तेलामध्ये आपण छान परतून घेऊ. तर मस्त या तेलामध्ये थोडीशी अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घातले कापून. टोमॅटो घातल्याने matki च्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर हे आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. सोबतच घालायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मी लाल तिखट घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करायचं. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी अर्धा टीस्पून आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. इथे मी हळद घालून घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. matki ची भाजी ही सगळ्यांना आवडणारी आहे. मुलं पण खूप आवडीने खातात. तुम्ही डब्यावर मुलांना किंवा रोजच्या जेवणात बनवू शकता किंवा नाश्त्याला देखील तुम्ही ही बनवू शकता. नाश्तासुद्धा याचा खूप छान होतो. आता मी matki घालून घेतली आहे. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान आता मिक्स करून घेऊ. तर खूपच सिंपल अशी साधी भाजी आहे ही, खायला खूप छान होते. मुलंसुद्धा tiffin वर खूप आवडीने खातात आणि matki शिजायला जास्त वेळही लागत नाही, ती भिजलेली असते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकाल आपली matki ची भाजी छान शिजलेली आहे. यावर बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ आणि छान आपण आता हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर tiffin साठी किंवा नाश्त्यासाठी मस्त अशी चमचमीत आपली matki ची भाजी बनवून तयार आहे. तर आता आपल्याला पुढची भाजी बनवायची आहे जी सगळ्यांचीच फेवरेट आहे, मुलांची स्पेशली खूप, ती आहे bhindi ची भाजी. स्पेशली मुलं खूप आवडीने खातात. तर इथे मी bhindi छान स्वच्छ धुवून पुसून त्याचे बारीक काप करून घेतले आहेत. तर इथे एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरा आणि मोहरी छान झाली की त्याच्यामध्ये बारीक कापलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही हवे असल्यास लसूण पेस्ट देखील करून घेऊ शकता. आता लसूण छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घालते आहे हिरव्या आणि ओल्या लाल मिरचीचे थोडेसे तुकडे. आपण जी ओली लाल मिरची घातली याने खूप छान असा टेस्ट येतो. तर यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि आपण जी बारीक कापलेली bhindi आहे ते यामध्ये घालून घेऊ आणि परत हे एक वेळा छान मिक्स करून घेऊ. तर खूपच सिंपल आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे, मुलांना खूप आवडते. तर आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊ. अगदीच किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे एकदा यामध्ये छान मिक्स करून घेऊ. तर आता bhindi ची भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिट शिजू द्यायची आहे, झाकण न ठेवता शिजू द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल आता 4-5 मिनिट झाले आहे, आपली जी bhindi ची भाजी आहे छान बनून तयार झालेली आहे. आता याच्यावर भरपूर असा बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ. तर इथे मस्त अशी bhindi ची भाजी तयार आहे, एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ.
आता आपल्याला पुढची भाजी बनवायची आहे. अशाच पद्धतीने आपण ती बनवणार आहोत. अगदी सिंपल आणि झटपट तयार होणारी आहे. ती आहे fulgobi ची भाजी. त्यासाठी इथे मी छान बारीक असे काप करून घेतले आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. सोबतच घालणार आहे थोडीशी अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. ही छान आपल्याला यामध्ये घालून परतून घ्यायची आहे. थोडीशी परतून झाल्यावर आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे 2 टोमॅटो. 2 टोमॅटो घेतले इथे मी बारीक कापून. हे छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे. टोमॅटो घातल्याने fulgobi च्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे छान हे परतून घेऊ. सोबतच त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच घालायची आहे पाव चमचा हळद आणि घालायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळं आपल्याला छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सगळं आपण जे मसाले घातले आहे सगळे टोमॅटो तेलामध्ये सगळं छान हे परतून घेऊ. आता परतून झाल्यानंतर आपण जी गोबी कापून घेतली होती ती स्वच्छ धुवून यामध्ये घालायची आहे आणि आता आपण ही छान यामध्ये परतून घेऊ. सोबतच थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदीच 1 मिनिटभर छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता भाजी करपू नये म्हणून त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी आणि झाकण ठेवून 2-3 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकाल आपली भाजी छान शिजलेली आहे. यावर बारीक कापलेला कोथिंबीर घालून घेऊ. तर इथे मस्त fulgobi ची सुकी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही tiffin ला सुद्धा देऊ शकता किंवा घरच्या जेवणात सुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने सर्व भाज्या बनवून तयार आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बनवू शकता. तर आजच्या या भाज्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali indian food ला सबस्क्राईब देखील करा. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.